मित्रांनो, मी काल एकनाथ शिंदे साहेबांच्या अनुषंगाने एक व्हिडिओ बनवला होता आणि त्यामध्ये मला एक कॉमेंट आली. ॲक्च्युली ते एकनाथ शिंदे यांचे समर्थक किंवा कार्यकर्ते दिसत आहेत. त्यामध्ये ते कॉमेंटमध्ये लिहितात, महाराज तुम्ही स्पष्ट मते मांडता म्हणून तुमचे व्हिडिओ पाहिले, पण तुम्ही काही विशिष्ट मराठा कुटुंबाचे हितसंबंध जपून बोलायचा दुटप्पीपणा करत आहात, हे आता लक्षात आलं आहे. त्यामुळे वाईट वाटलं. गेल्या काही दिवसांपासून शिवरायांना रामदासाचा शिष्य असल्याचे दाखवणारे पोस्टर असो की प्रशांत कोरटकरचा नीच कृतीवर अजित पवार यांनी पण आक्षेप घेतलेला नाही, मग तुम्ही एकनाथ शिंदेनाच टार्गेट का करता हा प्रश्न आहे मित्रांनो. आणि ज्यांची कॉमेंट आहे त्या पाटील बांधवांना विनंती आहे, त्यांचं आडनाव पाटील आहे, त्यांना विनंती आहे, त्यांना नम्र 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 आव्हान आहे, तुमच्या भावनेचा शंभर टक्के आदर आहे आणि पाटील साहेब तुमच्या माहितीस्तव मी तुमच्यापेक्षा सुद्धा अनेक वेळा एकनाथ शिंदे यांचं समर्थन केलेलं आहे, लक्षात ठेवा. पण ज्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी होत आहे, करणारा मग कोणीही असो, माझा सख्खा भाऊ जरी असला तरी त्याला माझा अगदी ठामपणे विरोध आहे. आणि माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी थांबवावी, त्यांच्या घरातील तो फोटो काढून टाकावा. त्यांना रामदासांवर प्रेम असेल, रामदास स्वामीवर प्रेम असेल तर ते खुशाल दाखवावं. त्यांनी त्यांच्या प्रत्येक रूममध्ये रामदास स्वामीचे फोटो लावावे, परंतु ते एकट्याचे लावावेत, सोबत छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो कदापिही लावू नये. आणि मित्रांनो, हे अत्यंत महत्त्वाचं आहे, छत्रपती शिवाजी महाराजांसोबत अजिबात तडजोड नाही नाही. राहिला प्रश्न शरद पवार, अजित पवार या अशा काही मराठा नेत्यांची मी बाजू घेत आहे असा त्यांचा आक्षेप आहे. त्यांनी नाव न घेता तसं सांगितलेलं आहे. तसं काही नाही, शरद पवार अजित पवार यांचा काही आमचा बांधाला बांध नाही. जिथं ते चुकले त्यांच्या विरोधामध्ये सुद्धा मी काही व्हिडिओ बनवलेले आहेत, जिथं ते चुकले तिथंच त्यांना विरोध केलेला आहे. आणि अजित पवार यांच्या घरामध्ये तुम्ही रामदासाचा आणि शिवाजी महाराजांचा फोटो दाखवा, शरद पवारांच्या घरामध्ये दाखवा. अगदी एकनाथ शिंदेपेक्षा सुद्धा तीव्र शब्दामध्ये त्यांचा जर नाही विरोध केला तर मग बोला. आता कोरटकरवर अजित पवार कशाला बोलतील? अजित पवार एकनाथ शिंदेचे आता सावत्र भाऊ आहेत. अजित पवार आता देवेंद्र फडणवीसांचे गुलाम आहेत. अगोदरच अजित पवारांना कसलीही विचारधारा नाही, परंतु किमान किमान ते छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी तरी करत नाहीत, ही गोष्ट सुद्धा लक्षात ठेवा. आणि मी काही त्यांचा समर्थक नाही. मागच्या लोकसभा निवडणुकीच्या टायमाला अनेक जणांनी, अगदी अनेक बौद्धांनी सुद्धा आणि हे स्वतः माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी सुद्धा कबूल केलेलं आहे, मान्य केलेलं आहे की आमची जी बौद्ध मतं आहेत, जी वंचितला पडणारी, ती सुद्धा महाविकास आघाडीला किंवा इंडिया आघाडीला पडली, कारण आपल्याला भारतीय जनता पार्टीचा पराभव करायचा होता. आणि हा विरोध वैचारिक आहे पाटील साहेब, लक्षात ठेवा. ही लढाई विचारांची आहे, ही लढाई समता विरुद्ध विषमता अशी आहे. हा, तुम्ही गॅरंटी घ्या पाटील साहेब, तुम्ही गॅरंटी घ्या की भारतीय जनता पार्टीने, आर एस एसने छत्रपती शिवाजी महाराजांची, महात्मा फुलेंची, बाबासाहेब आंबेडकरांची बदनामी बंद करावी. मी माझे राजकीय व्हिडिओ बनवणं पूर्णपणे बंद करतो, कोणत्याही राजकीय पक्षाबद्दल मी बोलणार नाही. त्यानंतर फक्त आणि फक्त ओनली वन अध्यात्म, अध्यात्म, तुकाराम महाराज, तथागत गौतम बुद्ध, शिवाजी महाराज, बाबासाहेब आंबेडकर, फक्त एवढ्यावरच व्हिडिओ बनवीन. त्यानंतर एकही राजकीय व्हिडिओ मी बनवणार नाही, त्याविरुद्ध कदापिही बोलणार नाही. तुम्ही गॅरंटी घ्या. अहो, एवढं एवढा आम्हाला अधिकार नाही का? हा काय एकदम आमचं काय भारतीय जनता पार्टीसोबत आमचा बांधाला बांध नाही, अजिबात नाही, काही देणं घेणं नाही. अहो, आम्ही एकदम सर्वसामान्य लोक आहोत, शेतकरी आहोत, वारकरी आहोत. आणि भारतीय जनता पार्टी जगातील सगळ्यात मोठा पक्ष, इतका प्रचंड पैसा आहे, ताकद आहे, सत्ता आहे, सगळं काही हाताशी आहे. आणि हे लोक जर आज ठामपणे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरोधामध्ये उभे असतील, बाबासाहेबांच्या विरोधी उभे असतील, तर मग आम्ही का बोलायचं नाही, का प्रतिकार करायचा नाही? आणि अशा वेळी शरद पवार असतील किंवा काही तुम्ही म्हणतात कोणती मराठे घराणे, आम्हाला काही देणं घेणं नाही. अहो, आम्ही जातच मानत नाहीत, लक्षात ठेवा. आम्ही मानवतेच्या बाजूने आहोत, आम्ही जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या बाजूने आहोत. आम्ही माऊली ज्ञानोबारायांनी जो सिद्धांत सांगितलेला आहे, सर्वा घटी राम देहा देही एक, या विचारधारेचे आहोत. यामध्ये कोठेही जातीला थारा नाही. आणि अशामध्ये तुम्ही तुमचा गैरसमज होतो की एक कसं असतं, एक दगडापेक्षा विटकर मऊ, आपल्याकडे म्हण आहे ना, दगडापेक्षा विटकर मऊ. आता काही तिसरा पर्याय नाही किंवा सक्षम तिसरा पर्याय नाही, यामुळे इंडिया आघाडीला किंवा महाविकास आघाडीला नाईलाज असतो मत द्यावं लागतं. ॲक्च्युली आमचा आणि त्यांचा काही संबंध नाही. आतापर्यंत माझ्या आयुष्यामध्ये चौवेचाळीस वर्ष वय झालेलं आहे माझं. आतापर्यंत माझ्या आयुष्यामध्ये मी एकदाही कोणत्याही आमदाराच्या मंत्र्याच्या दारात सुद्धा गेलेलो नाही. माझा कसलाही काही संबंध नाही कोणाशी. त्यामुळे लक्षात ठेवा, मी कोणाचाही समर्थक नाही, मी कोणाचाही विरोधक नाही. मी फक्त आणि फक्त शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर, वारकरी साधू संत केवळ यांचाच समर्थक आहे आणि त्यांच्या सन्मानासाठी माझी लढाई आहे आणि त्यांचा अपमान करण्याचं काम भारतीय जनता पार्टी आणि हे लोक करत आहेत आणि त्यामध्ये एकनाथ शिंदे सुद्धा सामील आहेत आणि त्यामुळे बोलावं लागत आहे. आणि ते जर तुमच्या जिव्हारी लागत असेल तर तुम्ही सुद्धा तुमच्या हृदयाला विचारा, तुम्ही शिवरायांचे भक्त आहात की नाही? कोरटकर काय बोलला? अहो, ते पाहिल्यानंतर किती किती वेदना झाल्या आणि त्या वेदना जर तुम्हाला होत नसतील तर काय काय बोलावं. तो कोण तो राज्यपाल होऊन गेलेला भगतसिंह कोश्यारी, छिंदम, हे सगळे कुठ कोण लोक इथे कुठून आले? बाब्या पुरंदरे, त्याला महाराष्ट्र भूषण पुरस्कार दिला. असे लोक जर असतील तर काय बोलावं? यांना जर शिक्षा होत नसेल, अटक होत नसेल, न्यायव्यवस्थेचे काय हालत आहेत? तुम्ही त्या माणिकराव कोकाटेच्या निमित्ताने पाहिलं आणि असं जर असेल तर मग आम्ही साधं बोलायचं सुद्धा नाही, साधा विरोध सुद्धा करायचा नाही. ठीक आहे, तुमच्या म्हणण्यानुसार आम्ही जर बोलणं बंद केलं, अगदी बोलणारे सुद्धा कमी झाले आहेत, आणि आम्ही जर बोलणं बंद केलं तर मग छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाजूने बोलणारा या महाराष्ट्रामध्ये कोण आहे? मी एकटा बोलतो असं नाही, बोलणारे हजारो आहेत, परंतु एकूण लोकसंख्येच्या तुलनेमध्ये पाच ते दहा टक्केच लोक बोलत आहेत. बाकीच्या नव्वद टक्के लोकांना काही देणं घेणं नाही. मग या दहा टक्के लोकांनीही जर शिवाजी महाराजांची बाजू घ्यायची नाही, बाबासाहेबांची बाजू घ्यायची नाही, संविधानाची बाजू घ्यायची नाही, तुकाराम महाराजांची बाजू घ्यायची नाही, तर मग काय काय करायचं? तुम्ही न्याय देणार आहात का? तुम्ही न्याय द्या, आम्ही म्हणत आहोत. अहो पाटील साहेब, न्याय द्या, तुम्ही हे बंद करा. छत्रपती संभाजी महाराजांची जी गोळवलकरने, जो आर एस एसचा मेन बॉस आहे, त्या गोळवलकरने सावरकरांनी आणि वेगवेगळ्या लिखाणातून जी बदनामी झालेली आहे, हे लिखाण कमीत कमी वगळा, बंद करा. आणि ही जी मानसिकता आहे कोरटकरची, कोरटकर एकटा नाही, असे लाखो आहेत, लक्षात ठेवा. अंतरीचे धावे स्वभावे बाहेरी, या जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या अभंगाप्रमाणे त्या कोरटकरच्या आतलं विष त्याच्या ओठावर आलं. अगदी असं पोटामध्ये विष असणारे लाखो कोरटकर आहेत. मग यांचं काय करायचं? यांच्या विरोधात बोलायचं नाही, लढायचं नाही. आणि काय एकनाथ शिंदे साहेबांचा मराठा असून काय उपयोग आहे? जर ते स्वतःच छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी करणार असतील तर आम्ही त्याला कदापिही मराठा मानत नाही. तुम्हाला राग यायचा असेल तर येऊ द्या. तुका म्हणे येती रागे येवोत. तुकाराम महाराज म्हणतात राग येत असेल तर खुशाल येऊ द्या. तुका म्हणे सत्य सांगोत, आम्ही सत्य सांगणार, कारण आमचा जीव त्यांच्यासाठी, वारकरी साधू संतांसाठी, महामानवांसाठी तळमळतोय आणि आम्हाला नाही झोप लागत हा अपमान पाहून, त्यासाठी बोलावं लागतं. पाटील साहेब, तुमचा गैरसमज डोक्यातून काढून टाका. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.